नमस्कार, PAMEX 2024 बघायला आज शेवटच्या दिवशी आपण आलेलो आहोत आणि आपण आधीच नोंदणी केलेली होती या 2024साठी, तसा व्हिडिओ बनवला होता. हे रजिस्ट्रेशन काउंटर आहे, इथे नोंदणी करायचं आहे आणि इथे आपला ID घेऊन पुढे आपलं आजचं एक्झिबिशन बघायला आपण जायचं आहे. तर चला निघूया पुढे बघायला. इथे मोठ्या प्रमाणावरती यावेळेला चांगल्या चांगल्या कंपनींनी पार्टिसिपेट केलं होतं. इनोव्हेटिव्ह आयडिया घेऊन यावेळेला बऱ्याच कंपनी आल्या होत्या. त्यातलं स्टॅम्पिंग असेल, UV असेल, फॉइलिंग असेल किंवा पेपर प्रिंटिंग असेल किंवा अजून बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती कॅनव्हास प्रिंटिंग असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कंपन्यांनी इथे पार्टिसिपेट केलं होतं. मुळात एंटरटेनिंग होतं, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना वेगवेगळ्या कंपन्या, वेगवेगळ्या varieties, printing materials, papers, bags आणि असं बरंच काही पाहायला मिळालं आणि एंटरटेन करायला मिळालं तिथे. यावेळेचं एक्झिबिशन थोडक्यात सांगायचं तर एकदम मस्त झालं, जबरदस्त झालं बाकीच्या कंपॅरिझनमध्ये. आणि आम्हाला तसं कमीच पाहायला मिळालं, कारण की आजच्या शेवटच्या दिवशी आणि ते पण शेवटच्या सत्रात आलो होतो आम्ही. तुम्ही या एक्झिबिशनला भेट दिली होती का? आणि भेट दिली असेल तर तुम्हाला यावेळचं एक्झिबिशन कसं वाटलं हे आम्हाला या व्हिडिओच्या खाली नक्की कळवा. तुम्ही प्रिंटिंग इंडस्ट्रीमध्ये असाल तर तुम्ही यावेळेला नवीन या एक्झिबिशनमध्ये काय पाहिलं किंवा भविष्यात काय पाहायला आवडेल हे देखील कळवू शकता. आपण पुढच्या लवकरच एक्झिबिशनच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.